नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत नोंदणी करीत आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आपली शेतजमीन आधार कार्डशी संलग्नित करणे आहे. यामध्ये शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित सर्व योजनांचा लाभ, माहिती आणि सल्ला मिळणार आहे. तर सरकारने सुरुवात केलेल्या या योजनेमध्ये 31 मार्च ही तारीख दिलेली होती. बऱ्याच शेतकऱ्यांनी यामध्ये नोंदणीसुद्धा केली. जर आपण या ॲग्रीस्टॅक अंतर्गत farmer ID म्हणतात त्याला, याच्या अंतर्गत जर आपण नोंदणी केली नाही तर आपल्याला pik vima, kisan samman nidhi आणि इतर योजनांचा लाभ या अंतर्गत मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही नोंदणीची तारीख 31 मार्च ठरवलेली होती, परंतु बऱ्याच शेतकरी यामध्ये नोंदणी केलेली नव्हती. नंतर असं सरकारच्या लक्षात आलं की याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नोंदणी अद्याप केलेली नसल्याकारणास्तव 10 एप्रिल अशी तारीख वाढवून देण्यात आली. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण नोंदणी केली नसेल तर आपल्याला शेतीशी संबंधित कोणतीही लाभ मिळणार नाही. या ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी झाल्यानंतर आपल्याला pik vima, किसान सन्मान, हवामान अंदाज, पिकाच्या व्यवस्थापनाबद्दलची अधिकची माहिती, कीट व्यवस्थापन नियंत्रण, फवारणी संबंधीची माहिती आणि औषधीचे मार्गदर्शन, त्याचप्रमाणे मृदा संरक्षण करणे याबाबतचीही माहिती दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर नोंदणी केली नसेल तर शेती संबंधित सर्व योजनांपासून आपण वंचित नक्कीच राहाल. यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्यापही नोंदणी केलेली नाही. तर सरकार आणखी तारीख वाढवतो की काय याकडे सर्व शेतकऱ्यांची आता नजरा लागली. यासाठी लागणारी कागदपत्रे होती शेतकऱ्याकडे उपलब्ध असलेल्या शेतजमिनीचे सातबारे, आधार कार्ड आणि एक मोबाईल लागत असायचा. यामध्ये CSC centre किंवा आपले सरकार या केंद्रावर जाऊन आपल्याला हे ऑनलाईन नोंदणी करायची होती, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी यामध्ये नोंदणी केली नसल्याच्या कारणास्तव ही तारीख वाढवून देण्यात आली. 10 एप्रिल ही तारीख ठरवण्यात आली. तर मित्रांनो, ही तारीख आता गेलेली आहे. यामध्ये अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही. तर जर आपण अद्यापही यामध्ये नोंदणी केली नसेल तर शेती संबंधित सर्व योजनांपासून आपण वंचित राहणार आहात. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.